गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. याच अनुषंगानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून अहिल्यानगर दक्षिण जिल्हा मतदारसंघात गुरुवारी 4 डिसेंबरला इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या गेल्यात. वॉर्ड क्रमांक 10 मधून हिंदू धर्मरक्षक माजी आमदार स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचे कट्टर एकनिष्ठ शिवसैनिक शीतल भिंगारदिवे या सर्वसाधारण महिला ब आणि क तसेच सर्वसाधारण पुरुष ड मृणाल उर्फ मुन्ना भिंगारदिवे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत नगरसेवक पदाच्या उमेदवारीसाठी मुलाखत दिली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे दक्षिण जिल्हाप्रमुख राजेंद्र दळवी आणि महानगर प्रमुख किरण काळे यांच्या वतीनं कोहिनूर मंगल कार्यालय या ठिकाणी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पार पडल्या. वार्ड क्रमांक 10 मधून मृणाल उर्फ मुन्ना भिंगारदिवे आणि शीतल भिंगारदिवे यांनी उमेदवारीसाठी मुलाखत दिली आहे. मुलाखतीदरम्यान मुन्ना भिंगारदिवे यांनी गेली अनेक वर्षांपासून प्रभागात केलेल्या कामांचा लेखाजोखा मांडला की हिंदू धर्मरक्षक शिवसेना उपनेते स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी प्रभागात सातत्यानं आंदोलनं, उपोषणं आणि विविध सामाजिक उपक्रम राबवलेत. आम्ही अनेक वर्षांपासून रस्त्यावर उतरून काम करणारे आणि पक्षाशी एकनिष्ठ असलेले कार्यकर्ते आहोत. पक्षानं आमच्या कामाचा आणि एकनिष्ठतेचा विचार करून आम्हाला उमेदवारी द्यावी अशी मागणी भिंगारदिवे यांनी केली आहे.
जय महाराष्ट्र. मी मृणाल विलास भिंगारदिवे व माझे मिसेस शीतल मृणाल भिंगारदिवे, सर्वसाधारण महिला ब आणि क मधून मी माझ्या पत्नीस पक्षाला उमेदवारी मागितली आणि सर्वसाधारण पुरुष ड मधून मी स्वतःसाठी पक्षाला उमेदवारी मागितलेली आहे. गेल्या 22 वर्षापासून हिंदू धर्मरक्षक अनिल भैया राठोड यांच्या तालमीत मी तयार झालेलो एक कट्टर शिवसैनिक म्हणून यावेळेस, मागच्या वेळेस मला पक्षाने डावललं होतं तरीसुद्धा मी अपक्ष निवडणूक लढवली होती. यावेळेस मला पक्षावर विश्वास आहे की यावेळेस सुद्धा निदान मला पक्ष माझ्या कामाची पावती, 22 वर्षाच्या कामाची पावती पक्ष मला देईल याची मी पक्षाकडे अपेक्षा करतो व पक्षश्रेष्ठींना विनंती करतो की यावेळेस तरी मला पक्षाने उमेदवारी देऊन मला प्रभागातील लोकांचा विकास करायची संधी द्यावी. प्रभागामधील असे काही कामं आहेत की जे वंचित घटक आहेत प्रभागातील, साधेतले साधे समजा लाडकी बहीण योजनेचे काही महिलांना कुठले डॉक्युमेंट्स, कुठले कागदपत्र लागत नाही. आमच्या प्रभागामधील आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहासाठी आम्ही सलग 7 वर्ष प्रशासनासोबत भांडत होतो आणि ते आमच्या स्थानिक अधिकाऱ्यांना धरून व शहराचे नगरसेवक, प्रभागातील नगरसेवक यांच्या प्रयत्नातून आम्ही ते प्रशासनाला भाग पाडून समाज मंदिर बांधायला लावलं. तसंच डांबरीकरण असेल, भुयारी गटारे योजना असतील, या अशी किरकोळ कारकोळ कामं या प्रभागामध्ये मी करण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्या प्रयत्नातून व शिवसेनेच्या माध्यमातून अनिल भैया राठोड असताना त्यांनीच त्या मंदिरात, समाज मंदिराचं भूमिपूजन केलं होतं. पण भैया हयात नसताना त्या भूमिपूजनाला भैया येऊ शकले नाही, कारण की भैयांचं निधन झालं होतं. त्यामुळे असे अजून सर्वांगीण विकास या प्रभागाचा जास्तीत जास्त कसा होईल त्यासाठी मला ही निवडणूक लढणं अत्यंत गरजेचं वाटते. म्हणून मी या पक्षाकडं, या हक्काचा पक्ष आहे, घरातला पक्ष आहे, त्यामुळे पक्षाला मी माझ्या पत्नीस व माझ्यासाठी उमेदवारीची मागणी केली आहे. म्हणूनच मला पक्ष उमेदवारी देईल याची शाश्वती मला पक्षाकडे आहे.
यावेळी भिंगारदिवे यांनी प्रभागातील नागरिकांची मोठी गर्दी जमवून आपली ताकद पक्ष नेतृत्वापुढे दाखवली. प्रभागातील नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती हेच त्यांच्या जनसंपर्काचं प्रतीक होतं. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.